म्हणजे गरज नाही आहे या शक्तीपीठ रस्त्याची. त्याच्याऐवजी हे सगळे 50-60 हजार कोटी रुपये आमच्या शेतकऱ्यांच्या कर्जमाफीला दिले तर बरं होईल. म्हणजे किमान निदान शेतकऱ्याची कर्जमाफी तरी त्यात दोन वेळा होईल.
दोन वेळा होईल, दोन वेळा.
गरज नसलेल्या शक्तीपीठच्या विरोधात आमची भूमिका ठाम राहील. शासनानं पोलीस बळाचा वापर करू नये, नाहीतर जशास तसं उत्तर देण्याची शेतकऱ्यांची भूमिका राहील. ही चर्चा मगाशी इथे येण्यापूर्वी आमच्या झालेली आहे आणि अलमट्टी संदर्भात विस्तारानं सर्वांनी भूमिका मांडलेली आहे. आपल्या सगळ्यांना माहित आहे की सगळ्यांना मीटिंगला बोलवावं अशी आम्ही विनंती केली होती, परंतु फक्त सत्ताधारी आमदारांना बैठकीला बोलवलं आणि त्यानंतर आम्ही महाविकास आघाडीचे जे आमदार खासदार आहेत, आमचे एक विस्तृत पत्र सन्मान्य मंत्री महोदयांना देखील एक 15 दिवसापूर्वी पाठवून दिलं. कारण की जी बैठक कोल्हापूरमध्ये झाली त्या बैठकीला देखील आम्हाला बोलवलं नव्हतं. बोलवणं ना बोलवणं आमच्यासाठी महत्त्वाचा विषय नाही, परंतु आमचे मुद्दे त्यांच्यापर्यंत पोहोचायचा हा उद्देश आहे. आम्ही त्यातले काही मुद्दे त्यावेळी मांडले होते की दिल्लीच्या बैठकीचं काय झालं, कारण की वारंवार आम्हाला सांगण्यात येते की दिल्लीमध्ये 3 राज्यांची बैठक होणार आहे आणि त्या बैठकीचं काय झालं. राज्य शासन सुप्रीम कोर्टात गेलं जाणार आहे का अजून गेलेलं नाही याचा खुलासा अजून झालेला नाही. 16 अधिकारी दिलेत असं सांगण्यात येतंय, त्यांचं दररोजचं रिपोर्टिंग काय आहे, त्याचा परिणाम त्या ठिकाणी काय होतोय याची माहिती कुठं आम्हाला संघर्ष समितीला प्रामुख्याने त्या ठिकाणी मिळत नाही. जी बैठक गुणालेजींच्या बरोबर कोल्हापूरमध्ये झाली त्या बैठकीमध्ये संघर्ष समितीने जे मुद्दे सांगितले त्या मुद्द्यासंदर्भात पुन्हा एकदा एक बैठक आम्ही मंत्री महोदयांच्यावर घेऊ आणि त्याच्यावर चर्चा करू असं सांगितलं. आता उल्हास पाटलांनी एक पत्र दाखवलं, तक्रार केल्यानंतर 6 तारखेला जूनच्या खात्याने एक पत्र काढलं आणि हिप्परगीच्या दरवाजे उघडण्यासंदर्भातल्या सूचना दिल्या. म्हणजे ज्याचा उल्लेख विक्रांत पाटलांनी केला, पगार आम्ही घेत नाही, खरं काम मात्र आम्ही करायला लागलो अशी परिस्थिती. मग अधिकारी नेमकं करतायत काय? त्यांची जबाबदारी आहे रेग्युलर या सगळ्या गोष्टी करणं, त्या होताना त्या ठिकाणी दिसत नाहीत, ही परिस्थिती आहे. वडनेरे कमिटीचा अहवाल स्वीकारला का नाही स्वीकारला याचा अजून उत्तर आम्हाला मिळालेलं नाही. 3200 कोटीचा DPR केला, त्याचं एक प्रेझेंटेशन कोल्हापूर कलेक्टर ऑफिसमध्ये झालं, त्याचा नेमका फायदा या महापुरात थांबवण्यासाठी कसा होणार आहे याचं कुठलंही प्रेझेंटेशन आजपर्यंत त्या ठिकाणी केलेलं नाही, ज्याचा उल्लेख राजू शेट्टींनी केला. त्यामुळं आमची पुन्हा एकदा सरकारला विनंती आहे की ज्या गोष्टी आम्ही मांडलेल्या आहेत त्या संदर्भात काय तुम्ही नेमकं केलं याचा एक अहवाल तरी लेखी आम्हाला पाठवून द्या की बाबा हे जी बैठक झाली 31 तारखेला त्याच्या संदर्भात ज्या सूचना आम्ही दिल्या त्याच्या संदर्भात तुमचं म्हणणं काय लेखी आम्हाला द्या की या याची अंमलबजावणी दिली. आता या जिल्ह्यात 2-3 जिल्ह्यातले विद्यमान आमदार, विद्यमान खासदार पत्र पाठवतात, त्या पत्राचं उत्तर सुद्धा आम्हाला या ठिकाणी येत नाही. म्हणजे एक प्रथा असते, प्रोटोकॉल असतो, किमान त्या पत्राला उत्तर दिलं पाहिजे की बाबा या संदर्भातल्या या या गोष्टी घडलेल्या आहेत. म्हणजे शासनाची भूमिका ही अलमट्टीच्या संदर्भात संशयास्पद आहे असं आमचं मत आहे. त्यामुळे आम्ही सांगली कार्यालयावर पुढच्या एक 8-10 दिवसामध्ये तारीख ठरवू आणि त्या तारखेला सांगली कार्यालयावर मोर्चा घेऊन जाऊ. तोपर्यंत शासनानं एक 10-12 दिवसामध्ये नेमकं काय झालंय, कुठपर्यंत आलंय परिस्थिती, नाहीतर ज्याचा उल्लेख उल्हास पाटलांनी केला 2-3 दिवसातच पाणी चढणार आहे. म्हणजे एकदम पाणी चढायला लागले की मग बोलण्यात काय अर्थ असणार. आणि म्हणून ताबडतोब त्या संदर्भात योग्य ती कारवाई करावी अशी आमची अपेक्षा आहे. दुसरा मुद्दा शक्तीपीठचा, आम्ही काल एक VC 12 जिल्ह्याची घेतली आणि त्या 12 जिल्ह्यांमध्ये असं ठरलं की 1 तारखेला रस्ता रोको, नॅशनल हायवे रस्ता रोको करायचा निर्णय घेतला. गरज नसलेला शक्तीपीठ म्हणजे गरज नाही आहे या शक्तीपीठ रस्त्याची, त्याच्याऐवजी हे सगळे 50-60 हजार कोटी रुपये आमच्या शेतकऱ्यांच्या कर्जमाफीला दिले तर बरं होईल. म्हणजे किमान निदान शेतकऱ्याची कर्जमाफी तरी त्यात 2 वेळा होईल, म्हणजे शेतकऱ्याची कर्जमाफी तरी होईल.
दोन वेळा होईल, दोन वेळा.
म्हणजे आज गरज नसलेल्यावर कशासाठी हा पैसा खर्च केला जातोय? वित्त आणि या ठिकाणी नियोजन विभागाने आक्षेप घेतलेले आहेत की तुमची आर्थिक परिस्थिती काय हे बघा. खुल्या बाजारातून 6% पैसे मिळत असताना हे 8.5% वरचं कर्ज कशासाठी घेता हे वित्त आणि नियोजन विभागाने स्वतः लिहिलेल्या वर्तमानपत्रामध्ये बातम्या आलेल्या आहेत. त्याचा ते चुकीचं आहे असं कुणी म्हणलेलं नाही, त्याचं खंडन सरकारनं त्या ठिकाणी केलेलं नाही. म्हणजे ज्या बातम्या वर्तमानपत्रामध्ये आलेल्या आहेत वित्त आणि नियोजन विभागाच्या संदर्भात त्या सत्य आहेत असं आम्ही मानतो. त्यांचाही आक्षेप असेल तर हा पांढरा हत्ती या ठिकाणी करू नका अशी आमची विनंती आहे. आणि म्हणून 1 तारखेला आम्ही सगळ्या मंडळींनी या ठिकाणी राजू शेट्टी असतील, आम्ही असो, बीबी साहेब असतील, विजयराव आहेत, सगळ्याच पक्षांनी आम्ही 1 तारखेला शिरोली येथे सकाळी 10 वाजता रस्ता रोको करायचा निर्णय 1 तारखेला कोल्हापूरचा घेतलेला आहे. सांगलीतले लोक सांगलीचा निर्णय सांगलीमध्ये या ठिकाणी घेतील.
आज ज्याचा उल्लेख केला की धाराशिवला काल पोलीस बळाचा वापर त्या ठिकाणी मोजणीसाठी केला जातो. कोल्हापूरमधली लाईन बदलणार आणि संकेश्वर मार्गे जाणार अशी चर्चा आम्हाला ऐकायला मिळते. परंतु हा प्रोजेक्ट महाराष्ट्राचा आहे, नॅशनल हायवे नाही. त्यामुळे कर्नाटक गव्हर्नमेंट त्यामध्ये सहभागी कसं होणार आहे आम्हाला कळालेलं नाही. त्यामुळं कोल्हापूरचीही दिशाभूल होणार आहे. पहिले 3 टप्पे पूर्ण झाले की मग कोल्हापूरला हात घाला, इथं जरा जास्त विरोध आहे. शेवटच्या टप्प्यात कोल्हापूरमध्ये घुसूया अशी भूमिका शासनाची दिसते. आणि म्हणून पहिल्यापासूनच आमची काल परभणी सगळ्यांशी चर्चा झाली. ताकदीनं गरज नसलेल्या शक्तीपीठच्या विरोधात आमची भूमिका ठाम राहील. शासनानं पोलीस बळाचा वापर करू नये, नाहीतर जशास तसं उत्तर देण्याची शेतकऱ्यांची भूमिका राहील.